नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार सोमवार 23 जून 2025. तर आज आपण आलोय मित्रांनो कोपरगाव गाय बाजारामध्ये. गाय बाजाराला सुरुवात झालेली मित्रांनो. या ठिकाणी भरपूर गाई विक्रीसाठी आणलेले आहेत. या ठिकाणी आता व्यापाऱ्यांच्या दावणी पण आहेत, बाकी शेतकऱ्यांच्या एक दोन गाई पण आहेत या ठिकाणी. तर मित्रांनो, या ठिकाणी जी खरेदी असते बाकी खेड्यापाड्याची असते, शेतकऱ्यांची खरेदी असते आणि या ठिकाणी लोणी मार्केटचे पण व्यापारी भरपूर आलेले आहेत या ठिकाणी विक्रीसाठी. पाहू शकता आपण या ठिकाणी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण गायींच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता बाजार कसा भरलेला आपण, भरपूर गाई या ठिकाणी आलेल्या आहेत विक्रीसाठी. ही आपली का? शेतकरी का आपण?
हा.
कुठले राहणार आपण?
खेडी साठा.
खेडी साठवण्याचे. तर काय किंमत लावली आपण ही गायची?
या गायची किंमत 50,000 रुपये.
50,000 रुपये किंमत आहे.
हा, 50 होईल 5-1 हजार कमी होते, 45,000 देऊन टाकू आपण.
द्या गेला कशी होईल म्हणजे ते फायनल? 5-1 हजार रुपये कमी होणार आहेत. किती अंदाज आता ही?
ही पाहिलं रुई दोन दात काढ.
पहिला रू आता दोन दात आहे.
हा, दोन दात, दोन दात असेल किंवा चार दात असेल.
दुधाला कसे असेल अंदाज?
हा, दुधाचं काय आबा 14 एक लिटर दूध देईन भाऊ, पहिलं रू मानल्यावर.
दुधाला कसे असेल अंदाज मिनिमम? पहिला रू म्हटलं तर एक दोन टाइमला बरोबर आहे.
हा हा,
तर मित्रांनो, दाताला चार दात आहेत, पाहू शकता. क्वालिटी वगैरे चांगली आहे. ही बाजूची मग
ही बाजूची आपली नाही दादा.
नाही काही. तर मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी गायची क्वालिटी वगैरे चांगली आहे. शेतकऱ्याची गाय आहे. जे आपण शेतकरी बांधवांना घ्यायचं असेल तर या ठिकाणी आपण नंबर देणार व्हिडिओच्या माध्यमातून. क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण त्या ठिकाणी.
घे ना नंबर भावा.
हे पहा मित्रांनो, क्वालिटी वगैरे, क्वालिटी चांगली आहे. बाजार असो सोमवारचा असो, सकाळी 8 वाजेपासून तर हा बाजार 1-2 वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. नाव नंबर सांगा आपल्याला.
घ्या 8668688733.
नाव?
लोणी प्रवरा दाड.
बरोबर. तर शेतकरी बांधवांना आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना जर या ठिकाणी काही खरेदी करायची असेल तर यांच्याशी संपर्क साधून या ठिकाणी खरेदी करा. भरपूर काही या बाजारामध्ये आलेले आहेत, व्यवहार चांगले आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी मित्रांनो. आता या ठिकाणी व्यापाऱ्यांच्या पण आहेत आणि शेतकऱ्यांच्या पण या ठिकाणी आलेले आहेत. तर तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे संपूर्ण. पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी जर कोणाला खात्रीशीर काही घ्यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे. क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी, गायची क्वालिटी एक नंबर आहे. दादा नमस्कार, नाव काय आपल्याला?
नमस्कार. हा, राजू पारखे.
कुठले राहणार आपण?
इथलेच आहे कोपरगाव.
हो, शेतकरी का व्यापारी आपण?
व्यापारी.
व्यापारी आहेत आपण. किती आणलेले आहेत आपण आज?
पाच आणले.
5 आणलेले आहेत. तर आपली आजची खरेदी कुठली मग?
खरेदी लोकल खेड्यापा.
लोकल खेड्यापाड्याची शेतकऱ्यांची खरेदी असते.
हो हो, चांगले आता माल पाहून हिशोब होतो.
तर सध्या आपले बाजार कसे भरतायत? चांगले माल पाहून आणि या ठिकाणी किमती असतात. तर आपल्या बाजारामध्ये हा बाजार सकाळी 8 वाजेपासून ते किती वाजेपर्यंत चालतो?
12-1 वाजेपर्यंत चालू.
12-1 वाजेपर्यंत चालतो या ठिकाणी. तर मित्रांनो, या ठिकाणी आता त्यांनी किती आणलेले आहेत आपण आज?
4-5 आणल्या होत्या.
4-5 आणले आहेत. तर मग झाले बाकी सेल मग? बाकी दिले गेले.
हो, एक राहिले आता एवढे.
आता एकच बाकी आहे. आता ही कशी असेल दाताला?
हो, दाताला 4 दात आहे.
आता ही दाताला 4 दात असेल. किती अंदाज आता ही?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्या वेताला आहे. आता पहिल्या वेताला किती दिलं ते दोघा टाइमला अंदाज?
हे 15-16 लिटर दिले.
15-16. आता किती देणार आहे मग आता ही?
आता देईन तरी 14-15 चालनच.
14-15. आता गाभण एका जनलेली?
जनली.
जनलेली. किती दिवस झाली ना?
हिला 10 दिवस झाले
8-10 दिवस झालेले मित्रांनो. पाहू शकता क्वालिटी एक नंबर आहे. ज्या शेतकरी बांधवांना क्वालिटीच्या काही खरेदी करायची असेल दुधाच्या, तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर देणार आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी एक नंबर क्वालिटी शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये देणार आहेत. फायनल किंमत मग हिची 50 पर्यंत.
50,000 रुपयाला देऊ.
शेतकरी कोणी मागितली बाजारामध्ये कितीपर्यंत?
हो, 40-45 पर्यंत.
40-45 पर्यंत. तर आपल्याला ही फायनल 50,000ला द्यायची आपल्याला. तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
माझं नाव राजू पारखे, राहणार कोपरगाव, 9623182075.
मोबाईल नंबर. बरोबर.
कधी कॉल करा, तुम्हाला घरी अवेलेबल करून देऊ.
आणि कोणकोणते बाजार करता मग आपण?
तिथं लोणी, कोपरगाव, काष्टी, घोडेगाव.
लोणी, कोपरगाव, काष्टीचे बाजार करतात, गोडेगावचं पण करतात. आता बाजार सोमवारी असतो, आडे दिवस मग शेतकरी आले तरी आपण गोड्यावरून तुम्हाला खरेदी करून देणार आहेत आपण.
हो, आपल्या घरून पण.
बरोबर. तर शेतकरी बांधवांना आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल चांगल्या दुधाची क्वालिटीची गाय, तर यांच्याशी संपर्क साधून खरेदी करा. दादा नमस्कार.
नमस्कार, आम्ही चितळीचे व्यापारी.
कुठले आपण राहणार? चितडीचे. शेतकरी का व्यापारी?
खरेदी विक्री, खरेदी.
व्यापारी आहेत आपण, खरेदी विक्री करतात.
हो, आपण 4-5 आणलेले
तर किती आणलेले आहेत आपण आज? 4-5 आणलेले आहेत. तर किती दिले मग सकाळपासून?
आहे. एक विकली, 4 बाकी.
हो. सध्या बाजार कसे आहेत मग आपले?
बाजार माल बघून आहे.
बरोबर. आपली मग खरेदी मग आपली खेडेपाड्याचीच असते का?
हो, खेड्याची खडी पण गोठ्यावर पण गाय देतो भरपूर.
आणि आपली घरी पण दावण असते. गोट्या पण काही आता शेतकरी जर मध्ये पण आला काही कामानिमित्त त्या बाजारात आणला नाही तर 100% काय भेटेल.
100% गाय भेटत.
तर काय किंमत लावली दादा मग
सांगायला
60,000 रुपये. काही मागणी वगैरे शेतकरीने?
50-52 ला मागतात, 55ला
50 किंवा 52ला बाजारात मागून गेलेली. मग द्यायचे कशी फायनल मग?
55ला 6 दुसऱ्यांदा आहे.
55 पर्यंत. आणि दाताला मग दादा दुसऱ्या बेताला हे दाताला 6 दात आहेत. दोघा टाइमला कशी दिल मग आता अंदाज?
तो 8 प्लस आहे, 16 लिटर
8 प्लस 100%. 16 लिटर दुकान या बरं पुढे जरा. क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी चांगली, शेतकऱ्याला पुरवडेल अशा या ठिकाणी आणलेले आहेत. जे आपण शेतकरी बांधवांना जर चांगल्या क्वालिटीच्या आणि दुधाच्या काही खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे. बाजारात सोमवारी असते, आडे दिवस पण आले तर तुम्हाला या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या काही भेटतील. नाव नंबर सांगा.
अशोक पगारे, चितळी, 7218229366.
मोबाईल नंबर. बरोबर. कधी पण आले तरी अवेलेबल भेटेल आपल्याकडे.
हो, कधी पण निम्म्या रात्री.
बरोबर. तर शेतकरी बांधवांना मोबाईल नंबर दिलेले आहे, व्हिडिओच्या खाली पण आपण नंबर टाकलेला असो, तर खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी बांधवांना पाहू शकता आपण या ठिकाणी आता दुसरी गाय. तर काय किंमत आहे आधीची?
हे सांगायला 80,000 आहे.
सांगायला 80,000 रुपये.
हा हा, व्यापारी.
व्यापारी का आपण? कुठले राहणार आपण?
आम्ही श्रीरामपूर अशोकनगर इथे कारखाना.
श्रीरामपूर. बरोबर. किती आणलेले होते आपण आज?
आता दोन आणलेले आहे.
दोन आणलेले आहेत. काय बाजार वगैरे कसे मागचे?
हा, थोडे बरे आहे आज बाजार पहिल्यापेक्षा.
बाजार भरत आता याचे पुढचे चांगले बाजार भरतील आता.
हा, इथून चांगले वरती पुढचे.
बरोबर. मग खरेदी आपली वाली मग?
आपली का द्यायला आम्ही सांगायला 80 आहे, 60-65 पर्यंत आले देऊन टाक.
हो हो, 60-65 पर्यंत. काही मागणी केली का कोणी शेतकऱ्याने?
हा, मागू राहील दिल्या 60ला मागितली.
कितीपर्यंत? 60 पर्यंत मागू राहिली.
हा, तिची का तास जणेल काल 20 लिटर दूध देईल.
काय दुधाची कॅपॅसिटी असेल दोघा टाइमची? हो, तरी अंदाज तुमचा? आरामात देईल.
हा हा, मोठी गाय आहे ना.
मोठ्या मापाचे मित्रांनो, 20 लिटर देणार. हो ना, हो ना. दुसऱ्या वेताला आहे काही?
हा, दुसऱ्या.
बरोबर. तर मित्रांनो क्वालिटी पाहू शकता आपण, हाईट वगैरे पाहा, एक नंबर क्वालिटी. जे आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे. एक नंबर काय आहे मित्रांनो. दुसऱ्या वेताला आहे, दुधाला मित्रांनो 20 प्लस देणार 100%. तर आता हे पण आपली का?
हा हा, ही पण आपलीच, ही पण.
ही जनलेली का मी?
हा, काल जणेली चिकच आहे दोघे.
म्हणजे हो चिकामध्ये आता का?
हा, ती आता दुसऱ्या दिवशी 16 लिटर वर आहे.
क्वालिटी पहा मित्रांनो. हा, आणि किती वेळा असेल बरं यात?
ही दुसऱ्यांदा आहे दोन्ही पण.
दुसऱ्या वेताला दोघी पण, हे पण.
हा, दोन्ही पण.
बरोबर. तर मित्रांनो ही पण दुसऱ्या वेताला आहे आणि ही पण दुसऱ्या वेताला आहे. दुधाला पण आता 16 लिटर आरामात देणार आहे. क्वालिटी मस्त आहे, मोठ्या मापाची गाय मित्रांनो, पाहू शकता आपण ही.
आता जनलेली बाई गाईचं बच्चं आहे यांच्याकडे, ते समोर गाईचं बच्चं आहे. तर दादा, आपलं नाव नंबर सांगा बरं.
माझं नाव संदीप भाऊसाहेब बबन पगारे.
Mobile number?
9922963986.
बरोबर. बाजार सोमवारी असतो आणि कोणकोणते बाजार करता मग आपण?
आम्ही कोपरगाव, घोडेगाव आणि आपला ह्यो लोणी आणि राहुरी.
हो, घोडेगाव, कोपरगाव, लोणी, लोणीचं मार्केट, राहुरीचे आता रविवारी चालू झालेलं आपण नवीन बाजार.
हा, गेलो होतो ना राहुरीला, तिथं 2-3 विकले.
बरोबर, 2-3 विकल्या. आणि समजा जर आडी दिवस पण आले तर आडी दिवस गोट्यामध्ये आपल्याला भेटेल का?
हा हा, गोट्यात पण भेटते कधी या.
कारण बरेच शेतकरी मध्ये पण येतात.
हा चालन, कधी येऊ द्या, भेटत्या घरी.
हो चालेल चालेल. तर आपण नंबर दिलेला आहे, आपल्याशी नक्की कॉन्टॅक्ट करते शेतकरी बांधव, स्वतः व्यापारी आहेत तुम्ही.
हा.
तर मित्रांनो, जर कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर बांधवांनो, इकडे पण आता भरपूर गाई आहेत, बाजार चांगला आहे गाईंचा, मोठ्या मापाच्या या ठिकाणी गाई आलेले आहेत. जे आपण शेतकरी बांधवांना जर या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून व्यापारीचा नंबर टाकलेला असो. एक नंबर क्वालिटीचा या ठिकाणी गाई विक्रीसाठी आणलेले आहेत मित्रांनो. कशा कशा भावाने आहेत आता हे दोन?
प्युअर गाय दोन्ही. त्या सहा सात हाताला आहे.
6-6 दाताला आहेत. आता काय काय किमती आहेत?
हा, एक जनलेली, एक गाभण आहे.
ही जनलेली, ती जनलेली आणि गाभाने.
नाही, ती जनलेली.
आता हे किती दिवस घेणार आहे मग आता?
हा, या तो 12-13 दिवस काढले.
12-13 दिवस घेणार आहेत. किती आणलेले सकाळपासून आपण आज?
सहा आणले तर सहा विकले.
4 विकले, आता 2 उरलेले आहेत का?
हा, दोन चांगले बरे आहे.
कसे बाजार वगैरे आजचा? बाजार चांगला आहे. आणि खरेदी मग आपली खरेदी कुठली असते?
हा, मीडियम. काय म्हणले? खेड्यावर जास्त आमचं.
खेडेवारची शेतकऱ्यांची खरेदी असते आपल्याला.
शेतकऱ्याकडे
बरोबर. तर आपण जनलेली गावांची काय गॅरंटी देतात शेतकरी बांधवांना?
सडमुख अंग पडेल जबाबदारी.
सर मुख आणि अंगपडीची गॅरंटी देतात का? बरोबर. क्वालिटी काय दुधाची गॅरंटी माहिती चली दोघाडे हिचा वाला 20 प्लस 100%.
शेतकऱ्यांनी 20 लिटर प्लस सांगितलेलं आहे हिला. हा हा, तिला 20 प्लस सांगितलं, पण ती कच्ची थोडी पार.
ती कच्ची आहे आता, समजेल ती नंतर आपल्याला. बरोबर. तर मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता आपण तुम्ही या ठिकाणी, एक नंबर क्वालिटी.
खाली वाजते तिच्यावाले.
बरोबर. ही वासरी का खालीच्या?
हा, ती कालवड.
हो. तर मग काय किमती मग यांच्या दोघांच्या?
त्या 1.5 लाख रुपये सांगतो आपण फायनल.
जोडा घेतला तर 1.5 लाख रुपये, सुट्टी सुट्टी घेतले तर मग एक 75च्या भावाने द्यायचे आपल्याला.
हा, 1.5 लाख रुपये, 1.5 लाख रुपये. 75 भाव सांगतो.
तर मित्रांनो, क्वालिटी चांगली, जे आपण शेतकरी बांधवांना चांगलं दुधाच्या आणि क्वालिटीच्या जर काही घ्यायचं असेल तर आपण यांचा नंबर देणार आहे.
पातळ चामड्याचे काय आहे? हा, कोपरगाव, राहुरी, लोणी, घोडेगाव.
तर बाजार कोणकोणते करता मग आपण? हो, लोणीचा. हो. आणि आडे दिवस आले तर मग आपण गोट्यामधून खरेदी करून देतात.
घरी घरी आपलं गोठा हो.
बरोबर. तर पाहू शकता मित्रांनो, क्वालिटी वगैरे चांगली या ठिकाणी. जे आपण शेतकरी बांधवांना जर काही घ्यायचं असेल तर आपण यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर असं आपलं नाव नंबर सांगा बरं.
आमचं नाव बबलू शेठ.
Mobile number?
Mobile 9850743999.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. हा बाजार सोमवारी असो, लोणीच्या मार्केटमध्ये पण असतात आणि राहुरीला पण आता बाजार चालू झालेला आहे, चांगला भरतोय आता रविवारी बाजार.
हो, चांगला भरतो रविवारी.
बरोबर. जर कोणाला खरेदी करायची असेल तर आपल्याला गोट्यामधून पण खरेदी करून देतील.
हा, बुधवारी बी लोणीला चांगला भरतो.
बुधवारीचा असो, म्हणजे मंगळवारपासून स्टार्टिंग होऊन जाते संध्याकाळपासून.
हा हा, सोमवार असतो बाजार कोपरगाव, रविवारी राहुरीचा असतो, बुधवारी
बरोबर. हो हो. तर मी सांगतो, शेतकरी बांधवांनी बाजारामध्ये गाई खरेदी करताना कोणती दक्षता पाळली पाहिजे, म्हणजे काय नेमका विचार करून यायला पाहिजे?
नाही. बाजारात तुम्ही 2 लाखाची बी गाय घेतली, कोणी गॅरंटी दुधाची देणार नाही.
बरोबर बरोबर आहे.
पण ते गाईची जात पोत पाहून, क्वालिटी पाहून, काय चामडा बिमडा पाहून, म्हणजे पातळ चामडा पाहून, गाईचं क्वालिटी, खालचं घर वगैरे पाहून त्याची म्हणजे जो पारखीवान असतो तो शेतकरी तो धंदा करतो म्हणजे पारखीवान राहतात.
हो बरोबर आहे. हो हो बरोबर. पारखी माणूस पारखी असतो तो, बरोबर आहे.
आपण व्यापारी फक्त घेऊन विकतो.
विकतो आपण फक्त.
शेतकऱ्याला ही गॅरंटी असते का शेतकरी तो की 10 लिटर देईन का 20 लिटर तिची कॅपॅसिटी शेतकरी एका मिनिटात ओळखतो.
हो, समजायला पाहिजे त्याला पण. पारखी लोकांना समजतं लगेच, गाय पाहून समजून जातं लगेच.
हा हा लगेच शेतकरी सांगतो, कारण त्याला रात्रंदिवस त्याच्यामध्ये आहे ना ते.
बरोबर बरोबर आहे, खरी गोष्ट आहे.
शेतकरी फक्त गाय विकूस तर सांगू शकतो भाऊ एवढी देईन तेवढी अंदाज सांगू शकतो.
हो हो, बाकी थोड्या भारतामध्ये 19-20 होणारच आहे.
हा हा उन्हे 10 2 1-2 लिटरचा फरक पडतो दुधामध्ये इकडे.
बरोबर. तर मित्रांनो, आपल्याला त्यांनी पुरेपूर माहिती दिलेली, नंबर पण टाकलेला आहे. जे आपण शेतकरी मित्रांना क्वालिटीच्या दुधाच्या गाई खरेदी करायच्या असेल तर यांच्याशी संपर्क साधून चांगल्या क्वालिटीच्या गाई आत्ताच खरेदी करा.
हरेगाव फाटा ॲड्रेस घरचे चालू आहे.
हो, सांगा बरं तुमचा ॲड्रेस वगैरे.
हरेगाव रोड, RTO office जवळ, श्रीरामपूर.
हो, श्रीरामपूरमध्ये आपली दावा नसतं तिथे घरी कधी पण आले तरी आपल्याला त्या ठिकाणी 10-15 गाई विक्री चालेल.
हा हो, घरी घरी गोठा. कधी बी अवेलेबल, कधी बी 2-5 गाय तुम्हाला 10 वाजायला भेटत.
चालेल, बरोबर.